नमस्कार मित्रांनो, Sarkarinaukrich या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन आहात तर या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नोकरीविषयक जाहिराती आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग, महाराष्ट्र राज्य, डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय, विष्णुपुरी, नांदेड येथे गट संवर्गाची भरती प्रक्रिया सुरू आहे. त्यामध्ये एकूण शहाऐंशी पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याबाबतचे विवरण आपण पाहूया. वेतन स्तर दिलेला आहे एस वन पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, तसेच एस सहामध्ये एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. एकूण शहाऐंशी पदाकरताची ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आरक्षण आपण पाहू शकता. दहावी बेसवर हा अर्ज असणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याचा कालावधी हा सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते सव्वीस सोळा मे दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत असणार आहे. आपल्याला परीक्षा शुल्क हा सोळा मे दोन हजार पंचवीस रोजीपर्यंतच भरायचा आहे. आणि जे काही माहिती आपल्याला हॉल तिकीट, परीक्षेचा जो कालावधी आहे त्याबाबतची D R S C G M E Nanded dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. परीक्षा शुल्क खुल्या प्रवर्गाकरता एक हजार तसेच राखीव प्रवर्गाकरता नऊशे शुल्क करण्यात आलेले आहे.